Education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. 10च्या आत पटसंख्येच्या शाळांना नवे कंत्राटी शिक्षक पदभरतीची प्रक्रिया बऱ्याचशा जिल्हा परिषदेने सुरू केलेली आहे. याबाबतचा अपडेट आपण रोजच विविध व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. आज आपण जळगाव जिल्ह्यातील जी बातमी प्राप्त झाली आहे त्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांमधील 10च्या आत पटसंख्या असलेल्या शाळांबद्दल किंवा नवीन कंत्राटी शिक्षक पदभरती त्या शाळात करण्यात येणार आहे याबाबतची बातमी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया 10च्या आत पटसंख्येच्या शाळांना नवे कंत्राटी शिक्षक, जिल्ह्यात 14 शाळांचा समावेश, अर्ज मागवण्याची प्रक्रिया होणार लवकरच सुरू. अर्ज मागवण्याची जी प्रक्रिया आहे ती लवकरच सुरू होणार असल्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने 10 व 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेत कंत्राटी शिक्षकांच्या नेमणुकीला मंजुरी दिली आहे. जळगाव जिल्ह्यातील 14 शाळांमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरले जाणार आहेत. यासाठी लवकरच अर्ज मागवण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. राज्य सरकारने गाव तिथे शाळा हे धोरण राबविल्याने मराठी माध्यमाच्या शाळांची संख्या वाढली. त्यातच शहरासह गावामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढल्याने जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या घटली. आता जिल्ह्यात 10 पटसंख्येच्या आतील शाळांची संख्या जवळपास 14 आहे. त्यामुळे या शाळांवर कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरले जाणार आहेत. शासनाच्या मान्यतेनुसार प्रत्येक शाळांमध्ये मानधन तत्वावर प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षकाची नियुक्ती केली जाणार असल्यामुळे D.Ed B.Ed शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे. पंचायत समिती स्तरावरून मागवले जाणार अर्ज. पंचायत समिती स्तरावरून कमी पटसंख्येच्या शाळात कंत्राटी शिक्षक म्हणून काम करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येणार आहेत. त्यामुळे शासनाच्या सूचनानुसार शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी समोर येत आहे. त्यामुळे जळगाव जिल्हा परिषदेतील कंत्राटी शिक्षक पदभरतीकरिता इच्छुक असणाऱ्या उमेदवारांसाठी ही मोठी अपडेट आहे. अधिक अपडेट मिळवण्यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभाग जळगाव या ठिकाणी संपर्क करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.